हाय हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी आशुतोष तायडे तुम्हाला एक सुंदरसा असा नवीन एक व्हिडिओ घेऊन आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आहे आपल्या हातात बिस्किट आणि अंडे. तर आता बघू शकता छोटू इथे आलेला आहे आणि पिल्लू तिथं काहीतरी खात आहे. दोघाला माहीत आहे काहीतरी मी आता आणलेलं आहे कुठं. हा हा येऊ दे. तो दोस्तों आप देख सकते हो आज तो सबको खिलाने वाला हूँ मैं सबको. आज ये मेरे पास है जो पाँच वाला बिस्किट. इधर आ, चल चल इधर आ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चल चल आया कालो तर कालोक बोला, जा कालोक बोला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सध्या मी घरी जाते. पाऊस जोराचा सुटलेले, पाऊस पडेल आहे आणि पाऊस पडता पडता आता मी सध्या जात आहे. तर मित्रांनो या टिल्लूसाठी एक लाईक करू शकता. स्ट्रीट डॉग माहिती आहे दोस्तों, त्या कितना कुठे मार्का जा रहा है. तर सध्या पाऊस पडत आहे आणि कालू पिल्लू टिल्लू आणि हे तीन चार डॉग आपल्या आता अजून आलेले नाही. यांना पाहिलेलं आहे, तो काय अजून आला नाही माहिती आहे का. तो तिथं काहीतरी खात बसते आणि चल चल हम्म एकच आहे ना सध्या, बाकीचे कुठे गेले का माहीत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कालू किधर आहे? <laughs> ते गेला काल्याला बोलवायला. आता बा काले येतो, तो गेला काल्याला बोलवायला. कुठे कालू? कालू बोला. ते गेला काल्याला बोलवायला. आता बा आता बा ते सगळे काले येतात. कालू नाही आला, त्या बोलवलं एक परी. कालू किधर है, उसको बुलाना है. फायनली कालू आलेला आहे. आता कालू खाते. मित्रांनो तुम्ही एक डोळा बघू शकता, याचा डोळा एक गेलेला आहे. मला अक्षय आवडतात पार्लेचे बिस्किट, काय खातो काय समजत नाही. हे दोन देतो. हे पण बिचारले बारीक झाला, याची काही तब्येत काय चांगली नाही का माहीत. हे तिसरं कुठे गेलं काय माहीत, बाकीचे पिल्ले टाळले कुठे गेले काय माहीत. आज हे दोनच आहेत, तर आज दोन खाते आहेत सोबत खाते मी. तुम्ही बघू शकता. चला त्यांना खाऊ द्या, जेणेकरून आता मी जातो घरी लवकरात लवकर. तर मित्रांनो आज मी केलेली कटिंग, तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. स्ट्रीट डॉगसाठी चला मी इथं पाहून जाते घरी. फायनली इथं पाच आहे, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही, तर आपण पैदलच जाऊ.
<laughs> हे आमचा स्ट्रीट डॉग बघा काय करताय. त्याचं गिफ्ट कुठे? गिफ्ट त्याचं गिफ्ट कुठे आहे? त्याचं गिफ्ट बघा. हा, त्याचं गिफ्ट आहे मित्रांनो, थंडीचं पावसाळ्याचं घेतलं मम्मीनं. हां, हे आमची टी व्ही, टी व्ही बघतोय. तुम्ही बघू शकता आमचा शेरू उठलेला आहे.
काय आणला? दाखव रे, दाखव रे, काय आणलं? बिस्किट अंडे दाखव ना मामे.
शकता हे अंडे शेरूचे.
हे बिस्किट आहे.
हा, हे पिंटोबाचे बिस्किट तुम्ही बघू शकता.
दाखव रे.
हा, ये इकडं.